Hi guys, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर आजच्या ह्या व्लॉगमध्ये आमच्या इथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, तर त्यामध्ये आम्ही केलेला एन्जॉय अँड ऑल या व्लॉगमध्ये असणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा. अँड आज आहे सहावी माळ, तर सहावी माळ होती आज, हिरवा रंग होता. सो मस्त हिरवा ड्रेस वगैरे घालून आम्ही तिथे गेलेलो होतो, एन्जॉय केलेला आहे, सगळे खेळ खेळलेलो आहोत. तर चला काय काय झाले होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात आपण बघूयात. सो चलो. इथे माझी बबडी आरती करत आहे, बघा कशी आरती करतीये. असं काय झालं बे? बघा आमची बबडी कशी आरती करत आहे. आता आरती घे. हा हा हा, अगं बाई उचल पिल्लू. तर चला आता मी रेडी होत आहे. सो चलो तयार झालेली आहे मी. आता आमच्या इथे होम मिनिस्टर कार्यक्रम आहे, तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर ऑल व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्की बघा. सो चलो. हे आमच्या कॉलनीतलं मंदिर आहे देवीचं, जस्ट आमच्या घराच्या समोरच हे मंदिर आहे. इथे रोज आरती होती, सकाळ संध्याकाळ रोज ऑल इथे लेडीज जमा होतात आणि आरती होती. तर या टायमाला आता इथे आरती झालेली आहे आणि सगळ्या लेडीज असंच एन्जॉय करतात, ते फोटोज वगैरे काढतात ते. तर इथे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमच्या इथे देवीचं मंदिर आहे. इथे ऑल लेडीजला फोटोज काढायचे होते, बट एका फोटोमध्ये सगळ्या बसतच नव्हत्या, त्याच्यामुळे आमचा गोंधळ चालू होता तिथे की फोटो काढायचा कसा. सो एक जण म्हणत होतं लाईनच करा, एक जण म्हणत होता असंच थांबा, एक जण म्हणत होता सेल्फीच काढू. सो नंतर एक जणीला बोलवलं फोटो काढायला अँड इथे डायरेक्टली आम्ही लाईन करून थांबणार होतो. तर इथे गोंधळ बघा.
हिरवाच पाहिजे असं काही नाही, ये राधिका उभ्या.
तर चलो आम्ही निघालो आहोत आता होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला. माझी काकू अँड आत्या आम्ही सगळे चाललेलो आहोत. सो चलो. तर इथे आम्ही आलेलो आहोत अँड इथे बसायला वगैरे चांगली सोय केलेली आहे. अँड आता इथे सगळ्या ऑल लेडीज जमलेल्या आहेत खेळासाठी. तर इथे पहिल्या राऊंडमध्ये मी गेलेली नव्हते, कारण माझ्यासोबत माझी बबडी होती. अँड नंतर मला खेळायचं होतं, बट बबडीमुळे मला जाता येत नव्हतं.
पोस्टर मस्त बांधलाय.
सो घरी फोन करून मी आईंना तिथे बोलवलेलं, त्यांनी तिला घेतलं आणि नंतर मी खेळले.
यावेळेस
तर इथे बघू शकता माझी बबडी मस्त तिला रेडी करून आणलेलं मी. इथे मस्त सगळ्यांचा एन्जॉय चालला आहे, बघा व्हिडिओ.
आजचे दिवस या, ज्यांना डान्स करायचे या. परत आजचे दिवस उद्या येणार नाही. या, हे जन्म पुन्हा नाही.
सत्यजित तांबे साहेब यांनी हे आयोजित केलेलं होतं, कारण यांचा बड्डे होता 27ला. सो त्यांनी आदल्या दिवशी ते होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केलेला होता. म्हणजे ऑल संगमनेरमध्ये सगळीकडे जागोजागी ते हे कार्यक्रम घेत होते. सो सगळ्या महिलांसाठी हे खूप छान आहे आणि खूप एन्जॉय केला सगळ्या महिलांनी. तर बघू शकता तुम्ही, ऑल महिला मस्त एन्जॉय करत आहेत. तर बघा पुढे.
2 वर्ष सरले आहे लेकरू तुझं वाट बघतोय तुझ्या पाठी.
ऍक्शन घेत चालत राहा.
रामाचे घ्या, रामाचे पण घ्या बरं का. रामाचे तीन आहेत आपल्या, राम, कृष्ण आणि विठ्ठल.
राम विठ्ठल.
I love Sangamner. संसारी एक संगमनेरी. सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा तुमच्या आमच्या भगिनींकरता होम मिनिस्टर. वरती करा हात पान.
इथे माझी बबडी पण डान्स करतीये बघा.
ऍक्शन बदलत चला.
I love Sangamner. Satyajit Tambe साहेब.
इथे खेळ चालू होता. हा फर्स्ट राऊंड होता खेळाचा अँड सेकंड अजून एक होता, त्यामध्ये मी जाणार आहे खेळायला. त्याच्यातले 2 व्हिडिओज केले आहेत रेकॉर्ड, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहिले व्हिडिओ आहेत, सो बघा.
चिटिंग कोणी करायचं नाही.
तर या खेळामध्ये मी आहे. फर्स्ट राऊंड जो होता बॉलचा, त्यामध्ये सेकंड राऊंडमध्ये आलेली आहे. अँड हा सेकंड राऊंड आहे, तो पण मध्ये जो बॉल आहे तो आपण ते बॉल म्हटलं पटकन उचलायचा आहे. जोडी जोडीने थांबलेला आहे. या राऊंडमध्ये देखील मी सिलेक्ट झालेली आहे.
हॅलो, आलं तुमच्या लक्षात? झालं का सगळं व्यवस्थित? झालं का सगळं रेडी?
बट जो पुढचा राऊंड होता त्या राऊंडमध्ये थोड्यावरून गेले, नाही तर पैठणीसाठी सिलेक्ट झाले असते पुढे, जर पुढच्या ह्याच्यात पण सिलेक्ट झाले असते तर. बघा व्हिडिओ.
चांगला व्यायाम चाललाय. गुडघे, कंबर, अंगठा, डोके, खांदे, होल.
थांबा, जागेवरच थांबा.
ज्यांची भांडणं झाली कोण आले?
थांबा जागेवर.
तर आहे सेकंड राऊंड. जे स्ट्रॉ होते ते डोक्यात हे करायचे होते, लावायचे होते. जे जास्त लावून ते पुढच्या राऊंडमध्ये जाणार होते. बट ते मी काय केलं, आंबाडा घातला. खाली चांगले केस होते, क्लिप लावला होता, त्याचा आंबाडा घालत बसले आणि त्याच्यामुळे ते पटकन घुसलंच जाईना त्या केसामध्ये आणि या राऊंडमध्ये बाद झाले.
39, 40, स्टॉप.
स्टॉप. ज्यांनी दोन लावले ते स्वतःहून बाजूला. तुम्ही नंतर पण लावताय मावशी, देवी बघते. दोन्ही दोन्ही हाताने नाही लावायचे, वन टाइम मध्ये दोन दोन नाही लावायचे.
नाही, दोन्ही हाताने लावला तुम्ही दोन्ही.
बरं ऐका ना, तुम्ही स्वतः स्वतःच बरं ठीक आहे, असू द्या असू द्या.
चला काउंट करा, चला काउंट करा, चला काउंट करा, काउंट करा.
आणि सगळे
ही आहे आमच्या संगमनेरमधील माळ. ही माळ रोज येते, याच टायमाला येते. ही संगमनेरची भरपूर शेकडो वर्षांपासूनची परंपरा आहे. असं वाजवत गाजवत तुम्हाला मागे देवी दिसेल अशी माळ येत असते. सकाळी येते आणि संध्याकाळी पण येते. सो इथे सगळे दर्शन वगैरे घेत आहेत. मग सगळे बाजूला झाले, इथे सगळ्यांनी हार वगैरे घातले अँड सगळे दर्शन घेत आहेत. तर बघा.
उदे उदे बघा, सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता आई स्वतः या ठिकाणी आली आहे. याच्यापेक्षा चमत्कार दुसरं काही असू शकत नाही. हे पुण्याच्या, ज्याला पुण्य आहे भाग्याला पुण्य. हा शेकडो वर्ष
तर हा आहे लास्ट राऊंड. लास्ट राऊंडमध्ये ह्या लेडीज गेलेल्या होत्या. तर आमच्याच ग्रुपमधल्या आशाताई आहेत, त्यांना प्राईज भेटलेला आहे, त्या पैठणी जिंकलेल्या आहेत. ते 5 वेळा असं हे पडलं पाहिजे होतं, तर त्यांचं 5ही वेळा ते पडलं अँड त्या विनर झाल्या.
नवऱ्याला लाटणं फेकून आणता का तुम्ही? बरोबर आहे. दोन
तर कोण विनर झाले तुम्हाला पुढे दिसणारच आहे, बघा.
दोन.
तो खेळ झाल्यानंतर इथे माझ्या बबड्याचं नाचणं चालू होतं. तिला नाचायला खूप आवडतं. सो जिथं जाईन तिथे गाणे लागले की तिचं नाचणं सुरू होतं. सो बघा ती कशी नाचत आहे.
आता याच्यातून जर तीन तीन झाल्या, चेरप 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 चेरप
सत्यजित आला हो, सत्यजित आला, सत्यजित आला हो, सत्यजित आला.
लागलेले आल्या, घासून गेलेले, घासून गेलेले. ओके, 4 4 4.
तर लास्टला जे विनर झालेले आहेत त्यांना इथे प्राईज भेटत आहेत, बघू शकता तुम्ही. तर ऑल व्हिडिओ बघा, तुम्हाला ऑल प्राईज कोणाला मिळाले काय दिसेल इथे.
दादा उचलून घ्या, उचलून घ्या. थांबा थांबा, फोटो काढू द्या.
उचलून घ्या. आता उचला, आता उचला. क्या बात है!
जिवंत कला लग्नाचा शालू. इथे आमच्या आशाताईंना भेटलेली आहे पैठणी, त्या झालेल्या आहेत विनर. सो सगळ्यांकडून त्यांना कॉंग्रॅच्युलेशन. इथे माझ्या बबड्याचं लास्टपर्यंत नाचणं चालूच होतं, काय करणार.
करण्यासाठी सर्व जी टीम आहे त्या सर्व टीमचं मी आभार.
सो इथे नंतर रिटर्न गिफ्ट पण होते. तर चलो आता पुढे बघू काय होते. चलो चाललेलो आहोत आता मी घरी.
प्रत्येकाला मिळणार आहे. लहान.
घरी आलेलो आहोत, 10 वाजून गेलेले आहेत. हे आहे आमचं रिटर्न गिफ्ट, दाखवते मी तुम्हाला बघा. I love Sangamner Satyajit Tambe. हे आहे आमचं रिटर्न गिफ्ट बघा. असे टी अँड शुगरचे डबे रिटर्न गिफ्ट म्हणून सगळ्यांना दिलेले आहेत. सो चला अजून जेवण करायचे, आवरायचं आहे सगळं अँड मग झोपायचे. तर चला बाय बाय.